नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळ झाली आहे आणि सकाळचे 5:45 वाजलेत आणि एवढ्या अंधारात मी निघाली आहे कामावर. भरपूर धोधो पाऊस आहे मुंबईला आणि थोडं उजेड झाला मी कामावर पोहोचेपर्यंत, पण रेनकोट घालून पण पूर्ण भिजली होती. तर आज हाय अलर्ट आहे मुंबईमध्ये, सर्वांना सुट्ट्या आहेत, पण आम्हाला कुठे सुट्ट्या असतात. मी तर पहिल्या कामावर पोहोचली पण आणि दरवाजाची बेल वाजवली आणि त्यांच्यासाठी गरमागरम नाश्ता बनवला आहे, जे की पोहे बनवलेले आहेत. तर मॅडमांनी आज सुट्टी घेतलेली आहे. मुंबईमध्ये पावसामुळे हाय अलर्ट आहे, बाहेर निघायला नाही सांगितलंय, त्यामुळे तरी पण मी इकडे कामावर आली आहे आणि बनवलेले आहेत मस्तपैकी गरमागरम पोहे. त्यानंतर लंचमध्ये बनवलेली आहे कॉर्न क्रीम व्हेजिटेबल, म्हणजे कॉर्नमध्ये मलाई, कॉर्न मलाई व्हेजिटेबल पण म्हणू शकतो ह्याला. तर मस्तपैकी मलाई टाकून ही व्हेजिटेबल बनवलेली आहे. फुल क्रीम व्हेजिटेबल आहे. ह्याच्यामध्ये कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची आहे, कॉर्न आहेत आणि टॉमॅटो घालून मस्तपैकी अशी छान कलरफुल अशी recipe बनवलेली आहे, भाजी बनवलेली आहे दुपारच्या लंचमध्ये. आणि तसंच बनवलेलं आहे मी मल्टीग्रेन रोटी. मल्टीग्रेन रोटी बनवल्यानंतर मी टिफिन पॅक करायला घेतला आहे. मॅडमचा टिफिन आज पॅक नाही करायचा, मॅडम आज घरीच राहणार आहेत, फक्त सरांचा टिफिन पॅक करते. सगळ्यात आधी पोहे भरले आणि भरला आहे भाजी. तर पोहे आणि भाजी भरून झाल्याच्या नंतर हे मल्टीग्रेन जी भाकरी बनवली होती, आपण त्याला रोटी पण म्हणू शकतो, चपाती पण म्हणू शकतो, मल्टीग्रेन आहे आणि ती देखील मी पॅक केली आहे. फ्रूटमध्ये पपई कापली आहे, मस्त छोट्या छोट्या फोडी केल्या आहेत, साल काढलेला आहे. पपई हे फ्रूट सॅलेडमध्ये दिल्यानंतर सगळा टिफिन सरांचा पॅक केला आहे. इकडचं आता काम आवरून मला दुसऱ्या कामावर जायचं आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? मुंबईमध्ये तर भरपूर पाऊस आहे. किचन वगैरे सगळं क्लीन केलं आहे आता आणि टोडूला अंड दिलंय. टोडूला अंड दिलं, सगळं काम आवरलं, तुम्हाला एकदा दाखवलं. बघा सगळं किचन किती व्यवस्थित क्लीन केलंय. मॅडमसाठी चहा बनवून ठेवलाय, सरांचा टिफिन पॅक करून ठेवलाय आणि मी आता चालली आहे दुसऱ्या कामावर. तर दुसऱ्या कामावर आली आहे. दुसऱ्या कामावर बनवलेले आहे मसाला डोस्याची भाजी. तर ही डोस्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे जी आपण मसाला डोस्यामध्ये टाकतोय. डोसे मॅडम गरमागरम बनवणार आहेत, कारण की आज त्यांना सुट्टी आहे, ते आज घरी आहेत, त्यामुळे ते डोसे आज घरीच गरमागरम स्वतः बनवणार आहेत. मी आपली मसाला डोस्याची भाजी बनवली आणि काल जो सांबार बनवला होता तो सांबार आहे. त्यानंतर कालच्या ज्या 2 चपात्या उरलेल्या त्याची फोडणीची चपाती बनवली आहे. किचन गॅस क्लीन केलाय, जेवण झाकून ठेवलं आणि मी निघाली आहे घरी. रस्त्यामध्ये पेट्रोल भरायला थांबली आहे, तर बघू शकता तुम्ही पेट्रोल पंपाच्या आजूबाजूला पण भरपूर पाणी साचलेलं आहे, खूप पाणी जमा झालंय. वरून धोधो पाऊस पडतोय, रस्त्यावर पाणी साचलंय आणि एवढं मोठं स्ट्रगल करून मी आता घरी चालली आहे. घरी आल्याबरोबर गुडघ्यापर्यंत पाणी होतं आमच्या एरियामध्ये, त्याच्यातनंच लोक रस्ता काढत घरी चाललेली. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूबला मला खूप खूप सपोर्ट करा. बाय.